नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाते आणि या भाजीमध्ये सगळ्या मिक्स भाज्या असतात. बऱ्याच ठिकाणी हे वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. तर चला आपण आपल्या पद्धतीने कशी केली ती तुम्हाला मी दाखवते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे बऱ्याचशा भाज्या घेतल्यात. वालपापडी घेतले, त्याचे शेंगा का आतमधल्या बिया काढून घेतल्या, त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेत आणि जे हिरवे चणे असतात ते सुद्धा घेतले, गाजर, बटाटा, वांगी सगळं काही त्यात आपण अर्धी पाव पाव वाटी घेतलेले आहेत. आणि हे सगळ्या भाज्यांना मी बटाटे आणि वांगी आपण त्याला शिजवून घेतलेले नाही, शेंगदाणे, चणे आणि जे वालपाप ज्या वालपापडीचे दाणे ते सगळे थोडेसे वाफवून घ्यायचे. इथे पहा आपण एक मसाला रेडी करायचा आहे. मी पॅनवरती तीळ घातले दोन मोठे चमचे. छान असे अगदी मस्त असे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे, अगदी कच्चे ठेवायचे नाहीयेत आणि हळूवार भाजले तर अगदी छान असे भाजले जातात. आता हे जेव्हा आपले तीळ भाजले गेलेत, आता आपण ह्या तिळांना अगोदर काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी घातले दोन चमचे चांगलं असं तेल घालायचे आणि तेल गरम थोडंसं झालं की लगेच घालायचे कांदा. लांबसर वाकडा कसाही असू दे, त्याचा काही हरकत नाहीये. थोडासा कांदा घ्यायचा एक असा आणि तोही थोडासा परतून घ्यायचा. जरासा तो छान असा परतला गेला की आपण त्याच्यावरती घालायचे लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर घालायचे आल्याचा तुकडा. लसणाच्या पाकळ्या पाच सहा अशा घालायच्या आणि एक आल्याचा एक इंच असा आल्याचा तुकडा घालायचा. ते सुद्धा थोडंसं दोन मिनिटं असं परतून घ्यायचे. त्यानंतर घालायचे सुकं खोबरं. असं सुकं खोबरं म्हणाल तर तीन मोठे चमचे सुकं खोबरं आहे, म्हणजे छोटी वाटी म्हणाल तर छोटी वाटी एक वाटी, नाहीतर अर्धी वाटी. अशा प्रकारे घालून सगळं काही अगदी व्यवस्थित त्याला थोडंसं भाजून घेतलं की नंतर जे आपण तीळ बाजूला काढून ठेवले होते ते सुद्धा ह्याच्यात घालायचे. आता हे सगळं आपण व्यवस्थित अगदी मंद आचेवर तुम्ही भाजून घ्या, म्हणजे त्याचा सुवासही दरवळायला लागतो. आणि अशा प्रकारे झालं की त्याला आपण थंड करायला ठेवायचं. पहा अगदी मस्त असा मसाला आपला छान असा रेडी झालेला आहे. आणि हा जो मसाला आहे आपण बाजूला काढून अगोदर थंड करायचा. हा थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि अगदी छान अशी त्याची अगदी बारीक म्हणजे मस्त पेस्ट बनवून घ्यायची. आणि जितका याप्रमाणे जेव्हा पेस्ट झाली की आता ही आपण बाजूला काढून ठेवायची. आता आपण काय करणार आहोत, त्याला फोडणीची तयारी करणार आहोत. तर कढईमध्ये तेल चांगले दोन मोठे चमचे घ्यायचे, त्यात घालायचे मोहरी म्हणजेच राई घालायची. राई थोडीशी तडतडायला द्यायची. राई थोडीशी तडतडली की घालायचे जिरं घालायचे, त्याचबरोबर घाला क थोडासा हिंग, कढीपत्त्याची थोडीशी पानं घालायची. आणि हे सगळं घातलं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचा जो मसाला होता आपण वाटून घेतलाय तो सगळा ह्याच्यामध्ये घालायचा. सगळं अगदी मस्त पुसून घ्या. आणि ह्या मसाला आपल्याला आता काय करायचं, तेलामध्ये घातल्यानंतर छान असं अगदी तो मसाला अगदी भाजला गेला पाहिजे, तर त्यात थोडंसं पाणी सुकलं गेलं पाहिजे. तर ते पाण्यासारखं राहिलं तर मात्र भाजी करताना आपल्याला ती चांगली चव लागत नाही. दोन मिनटं असे चांगलं मस्त असं त्याला छान असा भाज अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे.
हा मसाला जेव्हा परतला गेला ना, तर आपण आता काय करणार आहोत, याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालायचे. सगळ्यात अगोदर इथे घालायची धणेपूड घातलेली आहे. धणेपूड घातल्यानंतर जराशी हळद घालायची आणि लाल तिखट, मी इथे लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट या दोन्ही करून मिक्स करून घेतलंय. तुम्हाला जे जास्त आवडतं ते तुम्ही घ्या, तुमच्याकडे जो मसाला असेल तो घेऊ शकता. त्याचबरोबर इथे घेतलंय मी कांदा लसूण मसाला. हा ना मसाला नसेल तर गोडा मसाला सुद्धा चालतो किंवा एखादा गरम मसाला सुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घालायचे आणि आता सगळं काही मिक्स मसाले आपण या मसाल्याबरोबर छान असं अगदी अगदी तेल सुटला पाहिजे अशा प्रकारे आपण त्याला अगदी छान परतून घ्यायचे. जितकं तुम्ही या मसाल्याला या मसाल्यामध्ये भाजाल ना तितक्या त्याच भाजीला आपली मस्त चव येणार आहे. पहा अगदी छान असा आपला मसाला भाजला गेलाय. अशा प्रकारे भाजला गेला की आपण याच्यामध्ये टाकले बटाटे. बटाटे इथे मी घेतलेत ना असे मोठे मोठे तुकडेच करून घेतलेले आहेत आणि बाकीचे आपण आणि वांग घालायचे. जे दाणे होते ते सगळे मी शिजवून घेतलेत. एक काय होतं याप्रमाणे शिजवल्यामुळे काय होतं, भाजी आपली पटकन सुद्धा बनते आणि कच्चे लागत नाही, कारण की शेंगदाणे लगेच शिजले जात नाहीत, चणे तोही शिजले जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही जर दाणे वगैरे अगोदर शिजवून घेतले मीठ घालून तर तुमची भाजी पटकनही बनेल आणि त्याची चव ना जास्त मग आतमध्ये वाढते. जितकं तुम्ही त्याला त्याच्यामध्ये ठेवाल तर काय होतं, ती भाजी शिजायला वेळ लागतो. ह्याच्यामध्ये ज्या वालाच्या शेंगा होत्या तेही घातल्या आहेत, गाजर वगैरे बाकीचं सगळं काही ह्याच्यामध्ये दाणे घालायचे. आता हे सगळ्या भाज्या आपण घातल्या, तुम्हाला हवं असतं तुमच्याकडे बोरं असतं तर तुम्ही घालू शकता, मला भेटली नाही म्हणून मी घातली नाहीये, ती सुद्धा ह्याच्यामध्ये घातली जाते. आणि अशा प्रकारे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळं काही आपण एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स म्हणजे परतून घ्यायचं या मसाल्यामध्ये. या मसाल्यामध्ये भाजी अगदी जेव्हा आपण परततो ना तेव्हा काय होते, ती त्याला तेल सग-, असं सुटलं गेलं की त्या भाजीला आणखी चव छान अशी वाटते. पहा मी दोन वा-, मिनिटासाठी त्याला बंदही केलं होतं. आणि यामध्ये पाणी घालण्यासाठी मात्र पाणी शिजवायला ठेवा. गरम पाणी घालायचे, त्याच्यामुळे त्याच्यावरती तवंग अगदी मस्त लालसर असा तवंग येतो. त्यामुळे ती भाजी आणखी जितकी भाजी सुंदर दिसायला वाटते ना तितकी ती खायलाही तशी चांगली चवीची लागते. पहा या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून गरम पाणी घेतलं तेही घातलं आणि ते सुद्धा आता गरम पाणी घालायचं. पातळ असं पहिल्यांदा पाणी घालून त्याला आपल्याला पाण्या त्याला भाजीला चांगलं शिजायला द्यायचं आहे. मसाले भाज्या सगळे आपण तर दाणे तर शिजूनच घेतलेत, म्हणजे आपली भाजी पटकन बनणार आहे. राहिलं काय तर गाजर, वांगी आणि बटाटा, तो सुद्धा या मसाल्याबरोबर अगदी त्याचबरोबर चांगला शिजला जाईल. आता याला आपण झाकून ठेवायचे पाच सहा मिनटं. छान असं आपलं पाच सहा मिनटं झालेली आहेत आणि पहा आपली भाजीवरती तवंग अगदी मस्त असा आलेला आहे, अगदी लालसर असा. जेव्हा भाजी अशा प्रकारे दिसली की खायला तशीच आपल्याला आवडते, मस्त बनते. अशा प्रकारे एकदा करून बघा, तुम्हाला नक्की अशा प्रकारे केली याप्रमाणे रेसिपी तर नक्की आवडेल. बटाटा शिजलाय म्हणजे आपली भाजी रेडी झाली. आता काय करायचं, फक्त कोथिंबीर घालायची आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी भाकरी केली जाते. आता बऱ्याच ठिकाणी भाकरी बाजरीची करतात, आम्ही इथे ज्वारीची करतो. तर ती भाकरी आपण करायची आहे. तर चला भाकरी करायला सुरुवात करायची आता. इथे मी घेतलं एक अर्धी वाटी अशी, म्हणजे एक वाटी असे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी चवीपुरतं मीठ घालायचं आहे जरासं, आणि हे अगदी थोडंसं मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. कोमट पाणी घातल्यामुळे काय होतं, ज्वारीची भाकरी अगदी छान होते, मस्त होते आणि चांगलं अगदी व्यवस्थित त्याला मळून घ्या. जितकं तुम्ही छान त्याला मळाल ना, म्हणजे त्याला तितकं भाकरी आपली चांगली बनते आणि ती फुलूनही येते. पीठ पहा अगदी मस्त असं छान असं मळलं गेलंय. अशाच प्रकारे मळून घ्यायचे आणि आता आपण याच्यातलं थोडंसं अर्धे वाट घेऊन आपण लगेच भाकरी करायला सुरुवात करायची. परातीमध्ये किंवा पोळपाटावर कशावरही तुम्हाला जिथे जमते तिथे सुकं पहिल्यांदा अगोदर पीठ घ्यायचे ज्वारीचं, याप्रमाणे पीठ घाल त्याच्यावरती घालायचे परातीमध्ये आणि ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे करा. मी याचप्रमाणे अशाप्रमाणे भाकरी करत असते, मला याचप्रमाणे जमते. तुम्हाला आणखीन कशी जमत असेल तर त्याप्रमाणे करू शकता. पहा अगदी मस्त अशी भाकरी व्यवस्थितरित्या होते. भाकरी आपली छान झाली तर तवा अगदी गरम करायला ठेवलाच आहे, तव्यावरती घालून त्याच्या वरच्या बाजूला आपण त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि कधी खालच्या बाजूला जेव्हा पीठ असतं ती बाजू आपण तव्याच्या खाली घालायची असते. आता वरचं पाणी थोडंसं सुक आट आटलं गेलंय म्हणजे आपण पटकन त्याला उलट करायचे. आता उलट केल्यानंतर तुम्ही पाहाल आपली भाकरी जी मस्त अशी छान अशी मस्त टम्म अशी फुगली आहे. अशा प्रकारे भाजी भाकरी झाली ना की म्हणजे समजायचं की भाकरी आपली कच्ची नाही आहे, मस्त झाली. हवं असल्यास तुम्ही थोडंसं आणखी त्याला भाजून घेऊ शकता. याप्रमाणे झाली बघा. अशा तुम्हाला जी आवडत असेल भाकरी ती करून पहा. आता ह्या भाकरी झाली की ह्या भाकरी बरोबर ती भाजी अगदी मस्त अप्रतिम लागते. आता ही भाकरी आपण काढून घ्यायची आणि जर तुम्ही ताट अगदी सजून ठेवलंच आहे, भाक भाजी घातली, कांदा ठेवला आहे, त्याचबरोबर ठेवलं आहे त्या भाकऱ्या. हवं असल्यास तुम्ही कोशिंबिरी करून घाल ठेवू शकता, दही ठेवू शकता. आता इथे मस्त आपली भाजी रेडी झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.